नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. आजपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मौन व्रत सुरू झाले आहे. महात्मा गांधी, आचार्य विनोबा भावे वगैरे सारखे महापुरुष अनेक वेळा मौनात जात असत. महात्मा गांधी यांची ओळख जगाला रिचर्ड एटनबरो यांच्यामुळे झाली होती, असे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात. महात्मा गांधीपेक्षाही आपले पंतप्रधान विश्वगुरु आहेत हेही जगाने मान्य केले आहे. गेल्या दोन तीन महिन्यांपासून पंतप्रधान लोकसभेच्या निवडणुकीसाठी तसेच देशाच्या कल्याणासाठी अहोरात्र फिरत होते, हे भारताच्या जनतेला माहीतच आहे. loksabha निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रामललाच्या मूर्तीची स्थापना अयोध्येत केली. केरळ आणि तामिळनाडूतील अनेक मंदिरात जाऊन पवित्र मनाने पूजा केली. दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत अशा प्रकारे सर्वच धार्मिक स्थळांना नमन करून मगच निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केली होती. निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या पूर्वीपासून आज शेवटच्या टप्प्यापर्यंत टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या प्रकारे पंतप्रधान यांनी आपला प्रचार यज्ञ पूर्ण केलाय. पंतप्रधानांच्या दौऱ्यात त्यांनी अनेक नव्या नव्या घोषणा केल्या, अनेकांना कामाला लावले, तसेच आपल्या व मित्र पक्षांच्या प्रचारासाठी जीवाचे रान केले. अनेक बड्या बड्या वृत्तपत्रांना मुलाखती दिल्या. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आकृतीबंध तयार केला. त्यासोबतच त्यांच्या दिव्य तेजाने भारतभर प्रकाश किरणांचा फैलाव झाला. पंतप्रधानांनी स्वतः सांगितल्याप्रमाणे त्यांना ईश्वराने या भारतभूमीला पावन करण्यासाठी पाठवले आहे. हे पवित्र कार्य गेल्या दहा वर्षांपासून ते पार पाडत आहे. दहा वर्षात एकही दिवस सुट्टी त्यांनी घेतली नाही. दररोज केवळ दोन तीन तास झोप घेतली. यावरून त्यांच्या समर्पणाची कल्पना यावी. आधुनिक भारताच्या इतिहासात आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनाच तिसऱ्या वेळी पंतप्रधान पदाची शपथ घेता आली. त्यानंतर सलग दहा वर्षे डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि आपल्या मोदीजींनी आता दहा वर्षे पूर्ण केली आहेत. आता तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाच्या शपथेसाठी आपले पंतप्रधान सज्ज आहेत. गेल्या अनेक महिन्यांच्या धावपळीच्या दिवसानंतर त्यांनी कन्याकुमारी येथे आपल्या तपश्चर्येला प्रारंभ केला. भगवे वस्त्र परिधान करून भक्तिभावनेने मौनात जाण्याचा हा निर्णय निश्चितच त्यांच्या मनाला शांती देणारा आणि आपल्या देशाला यशस्वीतेची ग्वाही देणारा ठरेल. पंतप्रधान मौनात गेल्यावर अनेक छायाचित्रकार त्यांच्या मौनात खंड न पाडता त्यांच्या तेजपुंज छबीचे दर्शन संपूर्ण भारताला घडवतील. पंतप्रधानांच्या स्फूर्तिदायक दर्शनानंतर अनेकांची त्यांच्यावर असलेली श्रद्धा व प्रेम द्विगुणित होईल, यात शंकाच नाही. आपल्या भारतभूमीच्या निवडणुकीदरम्यान जे काही उद्गार निघाले असतील त्याबद्दल कोणाची मने दुखावली गेली असतील तर त्यांनाही सांत्वना देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा निर्णय घेतला असावा. भारताच्या दक्षिण टोकावर कन्याकुमारी येथे स्वामी विवेकानंद यांचे भव्य स्मारक आहे. त्याच ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपले पवित्र मौन सुरू केले आहे. हा योगही तेवढाच महत्वाचा आहे.
आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतीय जनतेच्या मनावर राज्य करतात. दोन हजार चौदा पूर्वी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी गुजरातचा कायाकल्प केल्याचे वर्णन आपण अनेकदा वाचले आणि ऐकले आहे. त्यामुळेच गुजरातच्या सामर्थ्यशाली सहकार्याच्या सहाय्याने भारत मातेच्या सेवेसाठी त्यांनी अविरत आराधना केली आहे. गेल्या काही दिवसांचा श्रम परिहार आणि जनतेच्या मांगल्याची कामना यासाठी पंतप्रधानांचा हा मौनावतार आहे. आचार्य विनोबा भावे हे जेव्हा जेव्हा मौनात जात असत तेव्हा तेव्हा त्यांची प्रश्नोत्तरे पाटीवर लिहून होत असत. पण बहुधा आपले पंतप्रधान आता तशी प्रश्न उत्तरेही करणार नाही. ते सध्या अलिप्त राहून आपली मौन साधना पूर्ण करतील असे सांगितलं जात आहे. त्यांना आमच्या खूप खूप शुभेच्छा. भारत माता की जय. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरी खरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.